हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अमर है, अमर है, अमर है, अमर है.
कामगार मंत्री सुरेशजी खाडे, गृह विभाग या दोन विभागाकडनं सातत्याने माथाडी कामगारांना योग्य न्याय न मिळाल्यामुळे आज पुन्हा टेल्को, महिंद्रा कंपनी, मुंबईमध्ये ग्रेन डेपो तिकडचे माथाडी कामगार, कोल्हापूरचे माथाडी कामगार असे सगळेच माथाडी कामगारांच्या प्रश्नासंदर्भामध्ये आझाद मैदानला आता अमरण उपोषणाचा निर्णय आम्ही घेतला आणि आजपासून हे उपोषण या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
का ही वेळ आली तुमच्यावर की अशा प्रकारे आपण हा निर्णय घेतलेला आहे? मागण्या पूर्ण झाल्या नाहीत का? चर्चा वगैरे झालेली नाही आहे का या संदर्भात?
खरं म्हणजे सगळेच विषय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यावेळेलापासूनच आमच्या अडचणीमध्ये वाढ होत होती, परंतु एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर असं वाटलं की कुठेतरी माथाडी कामगाराला आता न्याय देईल, कारण ते पण एका माथाडी कामगारांच्या जिल्ह्यातनंच आणि तालुक्यामधून आले. परंतु प्रत्यक्षामध्ये जे कामगार विभाग आहे, ज्या कामगार विभागाकडनं आम्हाला न्याय मिळाला पाहिजे त्याच विभागाकडनं मोठ्या प्रमाणामध्ये आमच्यावरती अन्याय होतोय. पिंपरी चिंचवडचे माथाडी बोर्डाचे चेअरमन आणि सचिव यांनी कायदा अक्षरशः विकायला काढलेला आहे. जे पैसे देतात त्यांना ते न्याय देतात. काही निर्णय जे दिले त्या निर्णय अक्षरशः व्यवहार करून झालेत हे स्पष्टपणे दिसते. या संदर्भामध्ये आम्ही आयुक्तांना भेटलो, देशमुख साहेबांना, देशमुख साहेबांची भूमिका पण त्यांच्या बाजूनेच. या संदर्भात आम्ही वारंवार कामगार मंत्री सुरेश खाडेंना दाखवून दिलं, परंतु कामगार मंत्र्याचे कार्यालय सध्या आता ओपन मार्केटसारखे झालेले आहे. जे पैसे घेऊन येतात त्यांनाच कामगार मंत्र्यांचं कार्यालय न्याय देतं, हे दुर्भाग्य आहे. गृह विभागाच्या विषयावरती आम्ही काही प्रश्न त्या ठिकाणी मांडले, ज्यामध्ये खोटे खंडणीचे केसेस आमच्या माथाडी कामगारांवरती दाखल केलेत. एका मुकादमाची हत्या झाली, ते जे मूळ जे षडयंत्र रचणारे, कट रचणारे जे आहेत त्यांच्याकडनं अजूनही पोलिसांकडनं कारवाई झाली नाही. जरी गुन्हेगार पकडले गेले तर त्या गुन्हेगाराचा मेन मास्टर माइंड आहे त्याला अजून पोलिसांनी पकडलेला नाही आहे. आणि गृह विभागाकडनंही वारंवार माथाडी कामगारांच्या मुद्द्यावरती, फेक माथाडी कामगारांच्या मुद्द्यावरती योग्य न्याय न दिल्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन केले. पणन विभागानेही या ठिकाणी अशाच प्रकारची न कामगार विभाग न माथाडी कामगार यांना कुणालाही चर्चा विश्वासात न घेता काही परिपत्रक काढलेत, त्यामुळे मूळ माथाडी आणि वारणाऱ्यांच्या कामामध्ये आता हस्तक्षेप वाढलेला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीच्या विरोधामध्ये आता आम्ही आंदोलनाला उतरलेलो आहे.
सर, तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही देखील सत्तेचा एक भाग आहात, तरी देखील तुमचं काम होत नाही, अन्याय होतोय.
पुढची भूमिका काय असेल आणि शासनाला काय इशारा देऊ इच्छिता?
सत्तेमध्ये असल्यामुळेच दिरंगाई झाली, सत्तेवरती असल्यामुळेच मला माझ्यावर अन्याय झाला. यदा कदाचित मी विरोधात असतो तर मला वाटतं लवकर न्याय मिळाला, परंतु मी न्यायाच्या अपेक्षेमध्ये आहे. जरी राज्यामधला प्रमुख महामंडळ मराठा समाजाचा जरी मी अध्यक्ष असलो तरी माझी चळवळ ही माथाडी कामगारांची मूळ चळवळ आहे. सत्ता जरी असली तर माझ्या माथाडी कामगारांच्या चळवळीमध्ये ज्या ज्या वेळेला अडचणी निर्माण होईल, मी माथाडी कामगारांच्या बरोबर सरकारच्या विरोधामध्ये, त्या मंत्र्यांच्या विरो-, विरोधामध्ये, त्या खात्याच्या विरोधामध्ये आंदोलन करताना तुम्हा सर्वांना पाहायला मिळेल.
एकंदरीत सर्वसामान्याचे सरकार म्हणून ओळखले जाते, मग आता काय वाटतं आपल्याला की योग्य तो न्याय तुम्हाला भेटेल?
त्याच्यात जरा मला बदल करावा असं वाटतंय. काही प्रमाणामध्ये सर्वसामान्यांच्या नावावरती आलेलं सरकार हे गरीब काबाड कष्ट करणाऱ्या कामगारांच्या बाजूनी तरी नाही आहे, हे मला डोळ्यानं पाहायला मिळालं. कारण नागपूर अधिवेशनामध्येही आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि कामगार मंत्री आणि गृह विभागाच्या अधिकाऱ्यांच्या समोर माथाडीमध्ये गुंडगिरी, माथाडीमध्ये खंडणीखोर, फेक माथाडी हे सगळं दाखवून देखील न्याय मिळत नाही. ह्याचा अर्थ सरकार तर आहे पण गरीब माथाडी कामगारांच्या बाजूने नाही आहे, हे दुर्भाग्याने सांगावंसं वाटतं.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
आता आंदोलनाचा पहिला टप्पा आहे, आज सुरुवात केलेली आहे. जर चर्चेला बोलवलं आणि जर त्यांनी ज्या चुकीचे आदेश काढलेले आहेत, ज्यांच्यावरती गृह विभागाने कारवाई केली पाहिजे, जर त्यांच्यावर कारवाई केली तर आमचा प्रश्न संपला. परंतु जर केला नाही तर आता आंदोलन सुरू केले तर आंदोलनाचे वेगवेगळे टप्पे असतील, त्या टप्प्यामध्ये आम्ही सहभागी होऊ.
धन्यवाद.